घाल लवकर. ही चप्पल घालायची तर हा सँडल घेऊन बसली. काय नो? ती किती छान दिसते बघ बरं.
मग तिली भारी दिसते अगं.
नाही, तिला हेच आवडते. एवढा भारी सँडल ते काय शूज घेतलाय तो नाही घालायचा तिला, फक्त हे सँडल घालायचं आहे ना.
चल.
काय बाय. तर आत्ता मी चालले डीमार्टला आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. स्कार्फ घेतले मी आणि आम्हाला आता गावाला जायचं आहे, त्यामुळं सगळे आमची तयारी लगभग चालू झाली आहे. आणि गावाला म्हणजे आज बाप्पा येतात आपले, तर आगमनाची तयारी चालू झालेली आहे आणि सगळीकडंच म्हणजे तयारी चालू आहे. आणि मग म्हटलं की जरा आता आम्ही पण जाणारच आहे, तर थोडीशी डीमार्टला मला ड्रेस वगैरे घ्यायचं होतं, म्हणजे टी शर्ट आणि मावचं काही खायला घ्यायचं होतं, बाकीचं काही नाही. आणि म्हटलं जरा फिरून पण येऊयात आणि येतच, बाकी काही नाही. आणि माऊ आणि मयूर गेलेला आहे पेट्रोल टाकायला, तर म्हटलं मग मी येते. आता जरा मला वाटते माझा चेहरा छान दिसते, जरा सूज कमी झालेली वाटतं, कारण सर्दीने ना मध्ये मध्ये माझा चेहरा असा पूर्ण असं वेगळाच काहीतरी झाला होता. पण आता ठीक आहे. चलो. आणि ही चावी की नाही मिर्झा कंपनीमध्ये भेटलेली आहे बघा, मस्त आहे कॅपवाली, लॉक लावले. आता मी निघते. मी थांबले आता मयूरची वाट बघत, बघू कधी येतात.
चांगलं आलं की.
जाऊ दे आता. मला तर हेच लय आवडलेलं बघ मग. कसले भारी आहे ना गिटार आहे.
गिटार आहे ना ते?
कितीला आहे रे मयूर हे?
काय प्राईस नाही का?
700 रुपयाला आहे.
वाजवाय कसला आहे बघितलंस का बाहेर?
छान आहे, पण आपली माऊ नाही वाजवणार ती. तिचं काय वेगळंच चाललंय,
ते टाकेल त्याचं ढंगाला टाकायला.
काय वेगळंच चाललंय. ए चल.
ए चल पुढं चल, पुढं चल. हा चल घेऊन. ते बॉल घे, बॉल बॉल.
माऊ, ही गाडी घेतलीस? हे घेतलेस तू? अगं पण हे दुसरी घे ना, इथं बरंच काय काय आहे.
चला चला.
बरं ठीक आहे, चल चल. डस्टिंगच नाही, हेच आहे.
काय काय आम्ही चोरली तर बघायला, उघडून नाही बघायला, उघडून नाही बघायला का नाही का?
हा वुडनचा बघ काय भेटतोय का.
चांगला आहे म्हणून रब.
माऊ कुठे गेली? हा बघा, तुम्हाला आवडतोय का?
रब चांगला आहे, रब चांगला आहे.
हा छान आहे, मस्त आहे आणि मोठा पण आहे.
350ला आहे.
Study table.
अभ्यास केलाय. ये माऊ इकडे.
पार्थला घेतलीस तू गाडी ही? इकडे बघ ना, ही गाडी पार्थला घेतली ना? पार्थला गिफ्ट ना, बड्डेच बड्डे गिफ्ट घेतलंय पार्थला. बरं घेणार आहे का तू? नाही, हा स्पॉट आहे.
short आहे का? खिडकीचा आहे तो, खिडकीचा आहे तो.
हा
म्हणून ह्यातला बघ, ह्यातला मोठा आहे का बघ.
हा नाही वाटत चांगला.
चांगला आहे की, पण आपला आहे का हा त्या साईजचा आहे का?
साईज ती आहे पण कलर कुठला अजून
कलर बघ त्यामध्ये.
कसा जरा बेबी.
माऊ काय घेतेस का तू? काय घेतलास? गाडी.
हा
ते आपण ह्यातलेच घेतलेले ना मागे. कलर वेगळा बघ.
हा
हा हिरो. तो ना तो हिरो वाला.
ह्याच्यामध्ये कलर वेगळा वाटतोय बरं का.
हे बघ 125 घ्या आता, घाला गाडी.
कलर वेगळा आहे. हा याच्यामध्ये वेगळा वाटतोय कलर. आता घाला, नाही तर दुसरा घ्या घडी घातला आहे की
नाही घेऊयात.
नाही? तर कोणते कलर आहेत अजून?
मला ह्यो आवडतोय पिंक, पिंक नाही तर मग तो
पिंक कलर मुलींचा आहे.
हा हा वाला हाच घ्या.
हा हे छान आहे
अच्छा
जरा शाईन पण मावच्या हातातलं मला वाटतंय अजून ऍक्टिव्ह वाटतंय का नाही?
ठीक आहे, घेऊन टाकतो मावशा. तो पण लय भारी वाटतो मावशी हातात.
हा जरा भारी वाटतोय. घालून दाखव की कसा दिसतोय.
येस. काय झालं? टाका, आमची खरेदी झाली ना.
माऊ कसं वाटतं?
खूपच मोठा झालाय वाटतं.
खूपच मोठा झाला.
साईज पाहावी लागेल. चला, आता आमची बरीचशी शॉपिंग झालेली आहे. हे एवढं सगळं कपड्यांनीच भरलेलं आहे. अजून तर खाण्याच्या वस्तू राहिल्यात, हे की नाही?
खायचं अजून काय घ्यायचंय?
ए इकडे माऊ, खायचं बघू ना काय काय. आणि इकडं मयूर शर्ट पाहतोय. हो हो, चल मम्मा. माऊची तर खरेदी झाली. हे काय घेतलंय मला सांग ना, हे दाखव. इकडे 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 काय घेतलंय हे? आम्ही पार्थसाठी बर्थडे गिफ्ट घेतलेले आहे. Happy birthday Parth. हा हा. आणि आता हे पार्थ पर्यंत पोहोचते का नाही माहित नाही, कारण हे आधीच अनबॉक्सिंग इथं झालेलं आहे.
अनबॉक्सिंग पार्कला पोचणार ना, करावं लागेल.
<laughs> पाचला पोहोचणारच नाहीये ते, कारण हे तिच्यासाठी झाले असं मला वाटतंय. बघू काय घ्यायचं बघ. हे बघ, इथं एवढं सगळं भरलेलं आहे, है की नाही? हे केक मला आवडतात ना. हे दोन केक माझे. चला, बिलाची लाईन कुठे? किती बिल होईना तेच
बघ किती होते बिल बघ बाई.
माहित नाही आता. कार्ड आहे की नाही? काय घेतलेस तू काकासाठी?
चला पुढं. थांब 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 करते. थांब की थांब.
आमची सकाळ झालेली आहे चालू. कशाने झाली? सूप पिताय तुम्ही? सूप प्यायचं चाललंय.
मटणाचा सूप. बस बस, तू घे तू घे तू घे.
सूप नाही, तुझं फुगलेलं आहे आधीच तू, है की नाही? आता पप्पाला फुगवायचं चाललंय.
बस बस, मी घेतो. थांब की थांब. बस बस.
<laughs> Yes.
आजचा एकच दिवस आहे.
ए, आपण मॅचिंग केले.
हो, मॅचिंग मॅचिंग. आज एकच दिवस आहे, उद्यापासून परत कोण खाणार नाही मटण, त्यामुळे आज आणले घरी बकऱ्याचे मटण. आत्ताच मटणाचं सूपची ट्रायल झालेलं आहे, मस्तपैकी मटण शिजलेलं आहे कुकरला. मोनाली, आज आहे का दणका? नाही नाही, अगं काय बोलते तू, खात नाही?
माऊ.
माऊ माऊ माऊ, तू खाणार काय बकऱ्याचं मटण? फुगले आता.
अयो माऊ, किती छान दिसते बघ.
बघ ना.
काल मावला हा टी शर्ट घेतलाय बर का.
काढलेला.
आणि <laughs> काढलेलाच नाही. आणि पार्थची गाडी दाखवते, थांबा मी. ही आम्ही पार्थला नाही, ही आम्ही पार्थला गाडी घेतलेली आहे. गिफ्ट त्याला करायचं होतं पण नाही झालेलं. बरं ठीक आहे, नाही देत तुझं दे. हो, तुझंच आहे.
ती पण तुझी.
सगळं तिचंच आहे.
पावडर लागले जरा पुस.
कालपासून माऊने कपडे घातलेले नाही. हे सॉक्स पण तिला नवीन घेतलेत, पॅन्ट नवीन, शर्ट पण नवीन.
नाही का? दाखवतो मला नाही का माझी बाय.
शांत, एकदम शांत राहायचं, एकदम शांत, आवाज नाही करायचा. नाही तर ती पार्थला आहे ना, ती गाडी देऊन टाकेल. मयूर, ती पॅक कर बरं. हा, करा ती पॅक.
नाही नाही, आमच्या मावचे तर, आमच्या मावचे गाडी.
म्हणजे बघ किती छान गाडी आहे.
फॉरेनर.
<laughs> तर माझं दुपारचं जेवण छान तयार झालं आणि आज होता संडे फंडे, तर मस्त स्पेशल डे बनवलेला आहे. आणि आज हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तोपर्यंत व्हिडिओ मला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब.